मला काल मार्केटला जायचं होतं आणि मला जीन्स घालून जायचं होता. तर रोज रोज ट्रॅडिशनल कपडे घालू घालू मी तर कंटाळलेली होती. मग काय, मी घातले जीन्स आणि गेले सासूबाईकडे आणि सासूबाईच्या अंगावर लाळ टाकायला लागले. मग सासूबाई म्हटल्या, काय गं, असं काय झालं, एवढी लाळ टाकायली? मी म्हटलं, काय ना हो सासूबाई, असंच. तर ते म्हणाले, तर सासूबाई म्हणाल्या, हो का, तू मला शिकवू नकोस, मी तुला चांगली ओळखते पंधरा वर्षापासून, आमच्या घरात आली तेव्हापासून, अशीच नाही तू नखरे करत. मग काय, इलाजच नव्हता. मग मी म्हटलं सासूबाईला, आहो सासूबाई, आणि आज ना मला बाहेर शॉपिंगला जायचं आहे, तर चला ना आपण सोबत जाऊया. तर सासू म्हणाली, नको गं बाई नको, माझ्या आधी टोंगळे गेलेत. मी म्हटलं, टोंगळे गेलेत ना, आपण ऑटोने जाऊ, माझ्या स्कूटीवर तुम्हाला नेते, नाहीतर मग ऑटोने जाऊ. तर सासूबाई म्हणाल्या, अगं पण एवढा चोंबडेपणा कशासाठी? मग मी म्हटलं, अहो सासूबाई काही नाही, मला ना माझ्या मैत्रिणीसोबत जायचं होतं मार्केटला शॉपिंगला, तर त्या सगळ्या जणींना जीन्स घालून जाणार आहेत. काय गं, जीन्स घालून जाणार. तेव्हा सासूबाई भडकल्या आणि म्हणाला, टवळे, तू जीन्स घालून जाणार आहे बाहेर, ह्यासाठी तू एवढा चोंबडेपणा लावतीयस? मी म्हटलं हो. तर सासू म्हणाली, थांब येऊ दे तुझ्या नवऱ्याला सांगतेच. अहो सासूबाई तसं नका करू, तुम्ही पण चला ना, तुम्ही पण जीन्स घाला, काय दिसताय तुम्ही. मी मग सासूबाईला पण एकदम, हां, मग सासूबाई एकदम जोमात म्हणाला, असं म्हणते होय, चल मग आज दोघी पण जीन्स घालूया आणि चल सासू सुना मिळून मस्त धम्माल करूया. मग काय, सासू बी खुश आणि मी बी खुश. मग काय, दिला सासूबाईला जीन्स घालायला आणि आम्ही दोघींनी जीन्स घातला आणि गेलो बाहेर मार्केटला. हां, मग अख्ख्या मला पापड बेलावं लागले माझ्या सासूबाईला. तर माझी सासू लई बाबा लई कडक, माहिती नाही कशी मानली जीन्स घालायला. तर <laughs> तुमची सासू पण अशीच आहे का? जर तुमची सासू असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट करा आणि शेअर करायला पण विसरू नका. ओके, चला बाय बाय.